नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी दहावी अ या वर्गाचा पहिला परिपाठ असून मी पवार प्रज्ञा या परिपाठाचे सूत्रसंचालन करत आहे. आयुष्याच्या चित्रपटाला कुठलाही वन्स मोर नाही. आयुष्याच्या चित्रपटाला कुठलाही वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही. कारण हा रोजचा तोच चाललेला रिअलिटी शो नाही, रिअलिटी शो नाही. सुविचार. सुविचार म्हणजे चांगले किंवा सकारात्मक विचार, ज्यांमुळे आपल्या मनात आनंद, प्रेरणा आणि सकारात्मकता निर्माण होते. हे विचार आपल्याला जीवनात मार्गदर्शन करतात, प्रेरणा देतात आणि चांगले निर्णय घेण्यासाठी मदत करतात. म्हणून आजचा प्रेरणादायी सुविचार सांगणार आहे संस्कृती.
नमस्कार. आजचा सुविचार: वेळ ही अमूल्य आहे. वेळेला कोणी आपलं मानू शकत नाही. वेळ ही कोणी साठवून ठेवू शकत नाही. मात्र वेळेचा योग्य वापर आपण नक्की करू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद संस्कृती. दिनविशेष. कोणाचा दिवस चांगला असतो तर कोणाचा वाईट. दिवस दररोज सारखाच असतो, पण त्या दिवशी कोणाला आनंद होतो तर कोणाला दुःख. म्हणून आजच्या दिवसाचे विशेष महत्त्व म्हणजेच दिनविशेष सांगणार आहे भाग्यश्री.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिन विशेष. पोलिओ प्रतिबंधक लस तयार करणारे शास्त्रज्ञ जोनास साल्क यांचा स्मृती दिन एकोणीसशे पंच्याहत्तर.
धन्यवाद भाग्यश्री. बातम्या. आजच्या संगणक व माहिती तंत्रज्ञानाच्या युगातील इंटरनेट व मोबाईल बातम्यांची कक्षा अधिकच विस्तारत चालली आहे. कला, क्रीडा, शिक्षण, आरोग्य, व्यापार, दळणवळण, प्रसारमाध्यम, मनोरंजन अशा सर्व क्षेत्राच्या घडामोडी आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. म्हणून आजचे बातमीपत्र सांगणार आहे राजेश्वरी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचे बातमीपत्र. नंबर एक, पालिका निवडणुका आता नोव्हेंबरमध्ये. नंबर दोन, त्रिभाषा सूत्रावर सर्वांशी चर्चेअंतीच निर्णय. नंबर तीन, पंतेचे दोन्ही डावात शतक. धन्यवाद.
धन्यवाद राजेश्वरी. इंग्रजी शब्द. इंग्रजी भाषा आपण वाचत लिहित असताना आपल्याकडून काही कळत न कळत स्पेलिंग चुकतात देखील. त्याच त्या चुका परत होऊ नये म्हणून आपण पाठ केले पाहिजे इंग्रजी शब्द. म्हणून आजचे शब्द विचारणार आहे गाडी आनंद.
नमस्कार. वे वे बरोबर. डब्ल्यू ए वाय वे वे म्हणजे मार्ग. सक्सेस. बरोबर. S U double C E double S success म्हणजे यशस्वी. इन्फॉर्मेशन.
बरोबर, I N F O R M A T I O N, information म्हणजे माहिती. धन्यवाद.
धन्यवाद अनन्या. सामान्य ज्ञानावरील प्रश्न. मित्रांनो, आपण जन्मेपासून तर मरेपर्यंत एक आयुष्य नावाची परीक्षा देत असतो. परीक्षा म्हणल्यावर प्रश्न तर असणार ना, म्हणून आजचे प्रश्न सामान्य ज्ञानावरील प्रश्न विचारणार आहे प्रिया.
नमस्कार. आजचे प्रश्न. पाचवीसाठी प्रश्न, पाचचा वर्ग किती? बरोबर, पंचवीस. सहावीसाठी प्रश्न, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? माननीय अजित पवार. सातवीसाठी प्रश्न, इस्रोची स्थापना कोणी केली? बरोबर, विक्रम साराभाई. आठवीसाठी प्रश्न, इस्रोचा फुल फॉर्म काय? बरोबर, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. नववीसाठी प्रश्न, ई टी सीचा फुल फॉर्म काय? Ending think of capacity. दहावीसाठी प्रश्न, उत्तम लक्षण या कवितेचे कवी कोण?
पुस्तकाची तुमची भेट नाही आणखी याचा अर्थ.
संत रामदास. धन्यवाद.
धन्यवाद प्रिया. मूल्य. मूल्य म्हणजे एखाद्या गोष्टीचे महत्त्व किंवा किंमत. नैतिक मूल्य म्हणजे मार्गदर्शन तत्वे जी आपल्याला योग्य आणि अयोग्य यात निर्णय घेण्यासाठी मदत करतात. म्हणून आजचे मूल्य सांगणार आहे रोहिणी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचे मूल्य हाती घेतलेले काम वेळेवर पार पाडणे यालाच वक्तशीरपणा असं म्हणतात.
चिंतन. चिंता केल्याने बिघडलेल्या गोष्टी चांगल्या होत नाहीत, तर चिंतन केल्याने चांगला मार्ग सापडतो. म्हणून आजचे चिंतन सांगणार आहे श्रुती.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे चिंतन. मागणे ते आम्हा नाही हो कोणासी, आठवावे संतासी हेची खरे. पूर्ण भक्त आम्हा ते भक्ती दाविती, घडावी संगती तयाशीच. सावता म्हणजे कृपा करी नारायणा, देव ते तोची जाणा असे मत. भावार्थ, संत सावता महाराज म्हणतात, हे परमेश्वरा, आम्हाला कोणाजवळ काही मागणे मागायचे नाही. आम्हाला नेहमी संतांची आठवण राहावी हीच खरी आमच्या मनातील इच्छा आहे. संत हेच खऱ्या अर्थाने भक्तीचा मार्ग दाखवतात, म्हणून आम्हाला संतांचा सहवास सतत लाभावा. त्यासाठी परमेश्वरा कृपा करून आम्हाला संतांची भेट घडव, कारण संत हे आमच्यासाठी देव आहेत. धन्यवाद.
धन्यवाद श्रुती. गोष्ट. गोष्ट हा शब्द अनेक अर्थात वापरला जातो, पण सामान्यतः याचा अर्थ कथा आणि घटना असाच होतो. म्हणून आजची बोधकथा सांगणार आहे प्रतीक्षा.
माझ्या बोधकथेचे नाव आहे शेतकरी आणि साधू. एका गावामध्ये रामू नावाचा शेतकरी राहत होता. त्याचं एक स्वप्न होतं की माझ्या शेतामध्ये सोनं उगवावं. एके दिवशी एक साधू त्याच्या शेतामध्ये आला आणि म्हणाला, तुझं स्वप्न पूर्ण होईल, पण मेहनत करावी लागेल. रामूने मेहनत करायला सुरुवात केली. त्याचं त्याचं शेत हळूहळू फुलायला लागलं आणि तो खूप धान्य झाले आणि तो श्रीमंत झाला. रामूला समजलं होतं की साधूने सांगितलेला संदेश म मेहनतीचं महत्त्व सांगत होता. तात्पर्य, मेहनत हीच खरी संपत्ती आहे. धन्यवाद.
धन्यवाद प्रतीक्षा. सुरेश भटांच्या दोन ओळी. विझलो जरी आज हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने सामर्थ्य आशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडू शकेल मजला अजून अशी भिंत नाही, अजून अशी भिंत नाही. याचबरोबर दहावी अ या वर्गाचा परिपाठ संपला असे मी जाहीर करते. धन्यवाद.